नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो आज आपण एका अशा प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर असा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ते तुम्ही पाठीमागं बघत आहे, तर हा हे कशाची बाग आहे तर ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर तुम्हाला या बागाबद्दल तुम्हाला विस वैशिष्ट्य आणि त्याचं इन्कम आणि त्याचं फुल कसं आहे आणि त्याचं फळ कसं तयार होतं ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, हे आहे ड्रॅगन फ्रूटची बाग. तर या ड्रॅगन फ्रूटच्या बागेमध्ये आपण आलेलो आहे. या ड्रॅगन फ्रूटच्या बागामध्ये तुम्हाला इथं ड्रॅगन फ्रूट इथं तुम्हाला दिसलेल, पाठीमागं ड्रॅगन फ्रूट आहेत. आणि आपल्याला ह्या शेतकऱ्यांनी एक वैशिष्ट्य म्हणजे हे आडरानात असल्यामुळे, बाग आडरानात असल्यामुळं या बागाला एक कॅमेरा बसवलेला आहे. तर हा कॅमेरा टोई टोई वाजतोय बघा, वर येतो का, टोई टोई वाजतोय का, जवळ गेलं तर वाजतंय बघा. हे असं मस्तपैकी कॅमेरा बसवलेला आहे आणि हे शे-, शेतामध्ये कोण आलं गेलं सर्व काही तर क-, समजणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं ड्रॅगन फ्रूट, अ, या शे-, आमच्या शेतामध्ये आलेलं आहे. हे वैभव सूर्यवंशी, तोरंब, तालुका तुळजापूर या गावातील तोरंब गाव आहे. लोहारा तालुक्यातील तोरंब गाव या गावातील रहिवासी आहेत. या शेतकऱ्यांनी असं बाग फुलवली आहे. तर यांचं मुलाखत घेण्यासाठी त्यांना बोलवलं. थोड्या वेळात जर आले तर त्यांची मुलाखत घेऊ आपण. त्याचं इन्कम वगैरे तुम्हाला मी पूर्णपणे सांगतो. <clears throat> तर त्याचं बघा, हे फळ बघा पूर्ण वरून लाल दिसतंय, लाल एकदम मस्तपैकी. काय काय ठिकाणी दोन दोन आलेले आहेत बघा. अशा प्रकारचं हे झाड आहे आणि या झाडाला अशा प्रकारचे ड्रॅगन फ्रूट लागतात. हे प्रति दोनशे ते तीनशे रुपये किलोच्या दरम्यान असतील आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला जर तुम्हाला या कुठल्याही योजनेतून जर फळबाग जर लागवड करायची असेल तर तुम्ही ते लागवड करून घ्या. ह्याच्यासाठी अनुदान तुम्हाला भरपूर आहे. आणि त्यामुळं या फळबाग लागवड एक साईडला यांनी तोड केलेली आहे आणि एक साईड शिल्लक आहे. आता ह्याचं उत्पन्न किती होतं आहे ते आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांनाच, लाभार्थ्यांनाच विचारू, कारण आपण बघा हे फळबाग कसं आहे. बघा इथं झाडाला किती फळं लागलेली आहेत बघा तुम्हीच. एका झाडाला साधारणतः आपण मोजूयात एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, कमीत कमी पंधरा याला फळं लागलेली आहेत. बघा या पंधरा फळाला एका झाडाला पंधरा फळं फळं लागलेली आहेत. आणि सर्वप्रथम सर्वात पहिल्यांदा असं कोंबारा दिसतं, त्याला कोंबारा आल्यानंतर या टाईपमध्ये फळ तयार होतं आणि वरचं फुल गळून जातं आणि त्यानंतर लाल लाल असे ड्रॅगन फ्रूट आपल्या शेतामध्ये तयार होतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण शेतकऱ्याची मुलाखत घेऊ आणि हे लाभार्थी आलेले आहेत, यांना आपण कॉन्टॅक्ट करून त्यांच्याबद्दल थोडी माहिती आपण जाणून घेऊयात. अशा रीतीने मित्रांनो, तुम्हाला ही ड्रॅगन फ्रूटची जर बाग लावायची असेल तर तुम्ही कृषी सहाय्यक या किंवा पंचायत समिती यांच्याशी संपर्क साधून तुम्ही या फळबाग लागवडीचं तुम्हाला अनुदानातून तुम्हाला ही लागवड करता येऊ शकते आणि त्याचा तुम्हाला फायदाही होऊ शकतो. तर मित्रांनो, ह्याचं सध्या आता मार्केट ढासळलं असल्यामुळं ह्याचा पन्नास ते साठ रुपये असा भाव, पन्नास साठ रुपयाला एक असं म्हणजे साधारणतः शंभर रुपये किलो असं याचा भाव आहे. आणि जरी तुम्हाला जर खायचं असेल तर एकदा तुम्ही तुम्हाला जर पेशी जर कमी झाली असतील तर हे ड्रॅगन फ्रूट शंभर टक्के तुम्ही खाऊन घ्या, तर याचा फायदा तुम्हाला खाल्ल्यानंतरच जाणवणार आहे. तसेच अशा रीतीने तुम्हाला या मालकांची भेट तुम्हाला या आपल्या पाय थंबनेलवरती तुम्हाला ते या बागाचे मालक आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधू शकलो नाही, आपल्याला टाईम कमी असल्यामुळे आपण तिथं साईडचा व्हिडिओ थोडा काढून आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आणि अशा रीतीने हे तुम्हाला समोर जे आता येणार आहेत ते या कंपनीचे म्हणजेच या फार्मरचे म्हणजे फार्म ज्यांचा आहे त्या फार्मचे मालक आहेत आणि त्यांनी ही माळरानावरती बाग फुलवलेली आहे. तर त्यांना आपण भेटण्याऐवजी इथंच थांबणार आहोत. धन्यवाद.